नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कामशेत, खामशेत, पिंपळोली जागृत नागरिकांच्या वतीनं मावळ पंचायत समिती समोर भजन आंदोलन करण्यात आलेलं आहे. विविध प्रलंबित मागण्या संदर्भात या नागरिकांनी शेवटी भजनाचा मार्ग अवलंबलेला आहे. तर काय मागण्या आहेत आणि भजन आंदोलन करण्याची का गरज आली हे प्रत्यक्षात जाणून घेत आहे. बर, काय सांगाल नेमकं की तुम्हाला भजन आंदोलन करण्याची वेळ आली?
नमस्कार. या ठिकाणी मी प्रथमतः MAVAL 24 TAAS यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या या आंदोलनाची दखल घेतली. वारंवार प्रशासनाला पत्रव्यवहार असो, स्मरणपत्र असो, शोकांतिका पत्र असो, हे पत्रव्यवहार करून विविध मागण्यांसाठी कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आम्ही यापूर्वी उपोषण केलं. उपोषणाबरोबर घंटानाद आंदोलन केलं. त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांना पुष्पगुच्छाने स्वागत देऊन किमान आता तरी न्याय मिळावा हे देखील अनोखं आंदोलन केलं. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी 1 मेला महाराष्ट्र दिनी भजन आंदोलन करणार होतो, परंतु प्रशासनाने आम्हाला लेखी आश्वासन दिलं की ज्या व्यापक जनहिताच्या मागण्या आहेत त्या 7 दिवसात त्याच्यावरती कारवाई करू आणि कारवाई केल्यानंतर तुमच्या मागण्यांना व्यापक स्वरूपामध्ये आम्ही प्रसिद्धी देऊन ज्या काही नागरिकांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं कामकाज करू. प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन वेळोवेळी प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य करून आम्ही ते आंदोलन थांबवलं. परंतु प्रशासनाने फक्त पत्रव्यवहार केला, कोणतीही ठोस कारवाई केली नाही आणि आज या ठिकाणी नाविलाजास्तव आम्हाला हे भजन आंदोलन करावं लागले. यापूर्वीच आता BDO साहेब माननीय के के प्रधान साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी थोरात साहेब, विस्तार अधिकारी इसवे साहेब, पाणी पुरवठ्याचे अधिकारी मुंडे साहेब हे समक्ष या ठिकाणी आंदोलना ठिकाणी आले होते. सगळ्या 1 ते 13 मुद्द्यांबाबत विस्तृत चर्चा केली आणि प्रत्येक मुद्द्यांनी हा टिप्पणी लिहून ही ठोस कारवाई आम्ही करू असं लेखी तोंडी आश्वासन दिले आणि पुढील काळात ते कारवाई करतील अशी आशा बाळगतो. जर त्यांच्याकडनं फक्त पत्रानेच उत्तर मिळालं तर यापुढे अनोख्या स्वरूपाचं व्यापक स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. त्याला हे सर्वस्वी प्रशासनच जबाबदार राहील. आणि या मागण्या अनधिकृत शाळेचा विषय असो, स्वच्छ पाणी पिण्याचा असो, नागरिकांना मिळणाऱ्या ऑनलाईन सेवा सुविधांचा असो, पाणी पुरवठ्याचा असो किंवा ग्रामपंचायत कार्यालयातील कारभाराचा असो, या सर्व मागण्या जनतेच्या आहेत, जनतेच्या हिताच्या आहेत. यामध्ये अनियमितता त्रुटी झाल्याचा चौकशी समितीने यापूर्वी अहवाल देखील दिलेला आहे. मग कारवाई करायला घाबरतात का? तुमच्यावर कोणाचं बंधन दडपण आहे का? प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की जे चुकलेत त्यांच्यावर कारवाई करा. यापुढे अशी चुकीचं कामकाज कोणतेही अधिकारी वर्ग करणार नाही व त्यांना शिस्त लागेल, एवढीच मी मागणी प्रशासनाकडे केली आहे. बघू यापुढे प्रशासन सहकार्य करतंय का पुन्हा एक पत्रव्यवहार करून आमची बोळवण जर करणार असेल तर व्यापक स्वरूपाचं तीव्र आंदोलन समस्त जागरूक नागरिकांच्या वतीने करण्यात येईल.
एवढेच दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या? मागण्या कोणकोणत्या आहेत लेखी? तर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासूनच्या ज्या मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्या आम्ही जाणून घेतोय की एकूण 13 मागण्या आहेत. काय मागण्या आहेत?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नागरिकांना घरबसल्या ऑनलाईन सेवा मिळाल्या पाहिजेत. त्यामध्ये प्रामुख्याने आटचा उतारा असो, जन्म दाखला असो, मृत्यू दाखला असो किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र असो. ग्रामपंचायत खडकाळे कार्यालयाकडनं 10,78,000 रुपये खर्च झालेत, परंतु आज तागायत कोणतीही ऑनलाईन सेवा मिळालेली नाही. याची पूर्ण चौकशी करून संबंधित टीमने हे पैसे खर्च जे बाकायदा केलेत हे वसूल करण्याचा अहवाल देखील दिलेला आहे. ही एक मागणी. त्याचबरोबर ज्या स्थावर व जंगम मालमत्ता आहेत, आज ग्रामपंचायतनी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत, पण त्या रस्त्याच्या नोंदी नाही आहेत. घरकुलं झालीत त्याच्या नोंदी नाही आहेत. ग्रामपंचायतच्या मोकळ्या जागेच्या नोंदी नाही आहेत. मग नोंदी नाही आहेत तर त्यावर अतिक्रमण होण्यासाठी नोंदी करत नाहीये का, किंवा भविष्यामध्ये तो रस्ता कुणी अडवावा म्हणून नोंदी करत नाहीये का? जर आपण शासकीय निधी खर्च केलाय तर ते रस्ते रेकॉर्डवर आणा ना, काय प्रॉब्लेम आहे? म्हणून स्थावर व जंगम मालमत्तेच्या नोंदीचा विषय आहे. सर्वसामान्य बेघर कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, प्रामुख्याने मागणी गेले अनेक दिवस आम्ही करतोय. जो लाभार्थी आहे, कुणाला जागा नसेल, कुणाला जागा असेल तर त्याला तो निधी मिळाला पाहिजे. ज्याला जागा नाहीये त्याला शासकीय जागा उपलब्ध केली पाहिजे. परंतु प्रशासन फक्त कागदोपत्री विशेष ग्रामसभा घेतल्याचं दाखवलंय आणि ग्रामसभाच झाली नाही, मग बेघर लाभार्थ्यांना घरकुल मिळणार कसं? त्याचबरोबर खामशेत या ठिकाणी यापूर्वी सन 2017-18 मध्ये एक जलशुद्धीकरण प्रकल्प RO plant बसवलेला होता. 9 लक्ष रुपये खर्च केले, परंतु तिथल्या नागरिकांना एकही थेंब पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालेलं नाही. हा 2017-18 मध्ये झालेला बाकायदा खर्च आहे. आणि जर नागरिकांना स्वच्छ पाणी मिळत नसेल, शासनाचे लाखो रुपये जर खर्च झाले असतील तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. नागरिकांना खामशेत असो, माऊलीनगर असो, स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. यासाठी पाणी पुरवठ्याचे अधिकारी मुंडे साहेब स्वतः होते, ते म्हणले मी एस्टिमेट केले, सगळी कागदं केलीत, मग निधी का खर्च होत नाही? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. पावसाळा येतोय, आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार आहेत, तरी नागरिकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, यासाठी तात्काळ यांनी कारवाई करावी ही एक मागणी आहे. त्याचबरोबर मौजे पिंपळोली येथे आज 75 वर्ष झाले देश स्वतंत्र होऊन, अद्ययावत नाही, स्मशानभूमी नाही. ही शोकांतिका आहे. आज पावसाचे दिवस चालू होतील, कुणाचं निधन झालं, अंत्यविधी उघड्यावर करायचा का, पावसात करायचा का? ही जर अवहेलना त्या मृतात्म्याची होत असेल तर याच्यासारखं दुर्भाग्य नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे, माननीय कलेक्टर साहेबांकडे असो, विभागीय आयुक्त साहेबांकडे असो, जागेची मागणी करा, प्रस्ताव करा आणि अद्ययावतच स्मशानभूमी त्या ठिकाणी उभी करा.
त्याबरोबर महत्त्वाचा प्रश्न शाळेचा आहे. तालुक्यामध्ये अनधिकृत शाळा आढळल्यात. आता 15 जूनला शाळा चालू होईल. या शाळा बंद व्हायला पाहिजेत. मुलांच्या शिक्षणाशी खेळ करू नका. काही विद्यार्थ्यांचे दाखले दिले जात नाही, फी भरली नाही म्हणून. मग तुमच्या शाळा नियमित करा आणि फी घ्या ना. विद्यार्थ्यांची अडवणूक का करताय? शैक्षणिक नुकसान का करताय? याला जबाबदार कोण? आणि सगळ्यात शोकांतिकाची गोष्ट, या तालुक्यामध्ये 3 वर्ष तालुका गट शिक्षण अधिकारी हे पद नाहीये. मग मराठी शाळा बंद करायच्या आहेत का? ज्या शाळांवर प्रमुख जो अधिकारी नियंत्रण करतो ते पद 3 वर्ष जर खाली असेल तर मग खाजगी शाळा वाढणारच ना. तुम्हाला आम्हाला आमच्या मुलांना चांगलं शिकवायचंय, इंग्लिश शिकवायचंय, मग लाखो रुपये भरायचे का? का आमची फी साठी पिळवणूक करायची आणि विद्यार्थ्यांना वेठीस धरायचं? शाळेचा ज्वलंत मुद्दा आहे. 15 जूनला शाळा चालू होतील. प्रशासनाने या विषयात तरी गांभीर्याने दखल घ्यावी. त्याचबरोबर विकास कामं करताना काही दर्शनी भागामध्ये फलक लावणे, प्रसिद्धी करणे, जेणेकरून नागरिकांना कळायला पाहिजे हे विकास काम कोणत्या निधीत नव्हतंय. आज आमदार महोदय साहेब करोडो रुपयाचा निधी देतात, आहे शासनाचा निधी मिळतोय, चांगल्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे हे आमदार साहेबांची स्पष्ट सूचना आहेत. मग हे काम चालू असताना नागरिकांना तरी कळू द्या हे काम कोणत्या निधीतनं चालू आहे, जो ठेकेदार त्या ठिकाणी उभा राहतो का, चांगलं काम करतो का, किंवा त्या याच्यामध्ये काय एस्टिमेटमध्ये नमूद आहे आणि त्या पद्धतीत काम केलंय का. हे जर होत नसेल तर त्या अधिकाऱ्यांवर, त्या ठेकेदारांवर देखील कारवाई केली पाहिजे. ग्रामपंचायत खडकाळ्यामध्ये CCTV आहेत परंतु बंद आहेत. हे कशासाठी बंद ठेवले? चांगल्या कामासाठी का चुकीच्या कामासाठी? CCTV आज तुम्हाला पारदर्शक कामाचा एक अनुभव असावा. नागरिकांनी कोणी विचारलं तर तुम्हाला स्पष्टता करता यायला असावी. लाखो रुपये शासनाने खर्च केलेत, आज तुमच्याकडे दप्तर आहे, रेकॉर्ड आहे. उद्या एखादं दप्तर चोरीला गेले आणि तुमचे कॅमेरे बंद असेल, कुणाला जबाबदार करायचं? गावचं दप्तरच जर कोणी गायब केलं तर जबाबदार राहणार कोण? अत्यंत पारदर्शक जर काम करायचं असेल तर CCTV कॅमेरे चालू राहायला पाहिजेत आणि त्याची वेळोवेळी देखभाल दुरुस्ती असेल किंवा त्याचा डाटा असेल तो सेव्ह केला पाहिजे. हा डाटा सेव्ह न करण्याचं कारण चुकीची कामं पुढं दिसली नाही पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, RTI मध्ये यांच्याकडे 2 वेळा मागणी केली आहे की जो डाटा आहे तो सेव्ह करा, नागरिकांनी मागितल्यानंतर त्यांना उपलब्ध करा. दूध का दूध पाणी का पाणी. तुम्ही काम चांगलं करताय, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. मग काम जे करताय, ज्या ठिकाणी बसून करताय, मग ती CCTV बंद का ठेवताय? तो चालू ठेवावा. त्याचबरोबर ज्या नागरिकांसाठी व्यापक असणाऱ्या ग्रामसभा असतील, महिलांसाठी असणाऱ्या महिला ग्रामसभा असतील, हा ग्रामसभा नियमानुसार व्हायला पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना एक महत्त्वाची असणारी ग्रामसभा म्हणजे सर्वोच्च सभा, आणि ही सभा जर नियमात होत नसेल, त्या ग्रामसभेमध्ये झालेल्या ठरावाची अंमलबजावणी होत नसेल तर यासारखं दुर्भाग्य नाही. तुमच्या मासिक सभेपेक्षा ग्रामसभेला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे.
त्यामुळे या ग्रामसभा व्हायला पाहिजे, पारदर्शक व्हायला पाहिजे, ग्रामसभेमध्ये झालेले निर्णयाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. अशा आमच्या प्रामुख्याने या सर्व समावेशक सर्व घटकांसाठी मागण्या आहेत आणि या मागण्या प्रशासनाने पूर्ण कराव्यात. आंदोलनकर्त्यांना यापुढे कोणतं आंदोलन करण्याची वेळ येऊ नये एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर प्रलंबित 13 मागण्यासाठी आज मावळ पंचायत समितीच्या समोर भजन आंदोलन करण्यात आलेलं आहे. नागरिकांचे हे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, स्वच्छ पिण्याचं पाणी असेल, CCTV असेल, ग्रामसभा असतील, त्यामध्ये अनधिकृत शाळा आहेत, असे अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी कामशेत, खामशेत व पिंपळोली जागृत नागरिकांच्या वतीनं भजन आंदोलन करण्यात आलेलं आहे. गटविकास अधिकारी के के प्रधान यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे आश्वासन न ठरता कारवाई झाली तर बरं, नाहीतर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.